हे तू?
अरे तू इथे कसा आलास?
तू कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कसा आहेस?
हो, मी मस्त.
काय काम करतोस?
ते मी मार्केटिंगमध्ये काम करतो. मी इथे सेन्सस घ्यायला आलो आहे.
ओ, असं आहे काय?
हो. काय ग, मला आत बोलवणार नाहीस?
सॉरी यार.
हेही मला तुला सांगावं लागेल का? ठीक आहे, सांग कसं चाललंय तुझं?
चाललंय आपलं तसंच.
किती वर्षानंतर भेटतोय ना आपण?
चहा घेऊन येऊ?
नको. ठीक आहे, तुझे मिस्टर काय करतात?
हां, बिझनेस करतायत. फॅमिली बिझनेस.
हो, बिझनेस करतात का?
बघावं तेव्हा ऑफिस ऑफिस ऑफिस.
ओ ओके. अच्छा, तुझी किती मुलं आहेत?
एकच मुलगा आहे, शाळेत गेलाय.
ओके.
ते सोड, तुला किती मुलं आहेत?
मी तर अजून लग्नच केलेलं नाही आहे.
का यार, लग्न का नाही केलेस?
वेळच मिळाला नाही ग. तुझ्याविषयी विचार करून वेळच निघून गेली.
लवकर मुलगी बघून लग्न कर.
ठीक आहे ठीक आहे, करतो. माझी एक मदत करशील का?
काय हवंय सांग ना.
प्रेम करतेवेळी तुला किती वेळा विचारलं असेल माहीत नाही. कमीत कमी आज तरी माझं म्हणणं ऐकशील का प्लीज?
ए, हात काढ पहिले. माझं लग्न होऊन शाळेत जाणारा मुलगा आहे मला. तुला लाज नाही वाटत असं बोलायला? तुला काय वेड लागलंय? वाटत असेल तर जाऊन लग्न कर मुलीशी. किती निर्लज्ज आहेस तू, लग्न झालेल्या बाईशी असं बोलतात? आधी लग्न ठरवून मला नीट आमंत्रण दे.
मला माफ कर.